डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाचे मुंबईच्या मंत्रालयाबाहेर सुद्धा पडसाद उमटत आहेत आणि वंचित बहुजन महिला आघाडीकडून आता रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपल्यासोबत रुपाली ताई ठोंबरे पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, राष्ट्रवादीचे नेते आहेत. ताई, कशा पद्धतीनं पाहता, एकीकडे तपास सुरू आहे, दुसरीकडे रुपाली ताई चाकणकर यांच्या विरोधातच आता वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडी जी आहे ती आक्रमक होताना पाहायला मिळते.
डॉक्टर फलटणमधील डॉक्टर संपदा महिलेच्या आत्महत्या प्रकरणी महिला आयोगाने जे बेकायदेशीर पद्धतीने पोलिसांचे जे काही तपास आहे तो जो स्टेटमेंट तिचं चारित्र्य हनन केलं त्याच्यावरनं संपूर्ण महाराष्ट्राला त्या गोष्टीचा विरोध आहे आणि आमच्या लेकीचं चारित्र्य हनन का केलं याचंही दुःख आहे. त्याच्यामुळे त्यांच्या त्या भावना आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलं की आयोगाने अध्यक्षाने जे काही मत व्यक्त केलं त्याच्याशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहमत नाही. त्याच्यामुळे आयोगाच्या विरोधात ज्यांच्या ज्यांच्या लेकींच्या प्रतिभावना आहेत त्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. लोकशाही मार्गाने त्यांना त्यांचं आंदोलन करण्याचा, निषेध व्यक्त करण्याचा अधिकार आहे.
रुपालीताई चाकणकर यांनी असंवेदनशील वक्तव्य केलं असं सुद्धा आरोप त्यांच्यावर वारंवार होत आहेत आणि वंचितची जी आघाडी आहे, महिला आघाडी, त्यांनी सुद्धा याच पद्धतीची घोषणा सुद्धा दिलेल्या आहेत. कसं पाहता, कारवाई होईल असं वाटतं तुम्हाला?
वंचितच्याच फक्त म्हणत नाहीये, संपूर्ण महाराष्ट्र म्हणताय. लक्षात घ्या की जे महिला आयोग महिलांच्या रक्षणासाठी, सुरक्षतेसाठी, सक्षमतेसाठी आहे, त्यांनी त्याच्यामध्ये स्वतःलाच तपास अधिकारी बनवले, स्वतःलाच न्यायाधीश बनवले आणि निर्णय देऊन टाकल्यामुळे एक लक्षात घ्या, महिला आयोगाने हे वक्तव्य केल्यामुळे सर्व महाराष्ट्रांच्या जनभावना दुखावलेल्या आहेत आणि त्यांचा रोष की आमची लेक जिवंतपणी त्रास काढला आणि मेल्यानंतर ज्यांनी तिला सात्वन करायला पाहिजे ते तिचं शोषण करतायत, चारित्र्य हनन करतायत, तो राग सगळ्यांना आहे.
रुपालीताई चाकणकर यांनी माफी मागायला हवी असं म्हणावं मग?
कधीच मागायला पाहिजे होती, का नाही मागितली मला कळत नाही. कारण का जर आहेत तुम्ही पदावर, त्या अध्यक्ष आहेत, तर खरं त्यांनी आधीच मागायला पाहिजे होती. एवढा रोष वाढला नसता की त्यांना काय सांगायचं होतं काय नाही, ते त्यांनी न केल्यामुळे फक्त पुन्हा सांगते, महाराष्ट्राची संपूर्ण जनता, वंचित बहुजन फक्त नाही, सगळे आणि एक अन एक महाराष्ट्रातली स्त्री ही चिडलेली आहे की असा आयोग असेल, अध्यक्ष असेल तर आम्हाला नकोय.
महिला आयोग हे महिलांच्या संरक्षणासाठी असतं, त्यांचे जे मूलभूत अधिकार आहेत त्याचं जतन करण्यासाठी असतं, ते होताना पाहायला मिळत नाही, काय करायला हवं असं वाटतं तुम्हाला?
नाहीच नाही. महिला आयोग म्हणजे अत्यंत संवेदनशील विभाग आहे महिलांसाठी, ते होताना नाही दिसत. ते जर कामकाज जमत नसेल तर महाराष्ट्राच्या जनतेने त्यांचा राजीनामा मागितलेला आहे. मी एक स्त्री म्हणून, महाराष्ट्राची लेक म्हणून ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याला चूक म्हणलेली आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा सांगते की महिला आयोगाने दिलेलं मत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाही, हे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी सांगितलेलं आहे.
नक्कीच तुम्ही राजीनाम्याची मागणी करणार?
मी केली की राजीनामाची मागणी, मी आंदोलनही केलं पुण्यातनं, कारण का मला महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनी विचारत होत्या. मी जेव्हा बीडला गेले तेव्हा त्यांच्या आईनी मला विचारलं, बहिणींनी विचारलं, ताई तुझ्या घरात असं काही झालं असतं आणि असं जर आयोगाच्या अध्यक्षांनी लक्तरे काढले असते, चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? माझ्याकडं नव्हतं उत्तर काही. फक्त मला तिथं का वेदना झाल्या की असं असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या पदाधिकारी आहेत हे दुःख होतं. परंतु या दुःखापेक्षाही महाराष्ट्रातल्या जनतेच्या भावना ह्या तीव्र आहेत आणि मी त्यांच्यासोबत आहे.
कुणाचा वरदहस्त असं वाटतं तुम्हाला?
नाही, वरदहस्त वगैरे नाही आहे, कामकाज कळत नाही. बरं, आपली चूक झाल्यावर चुकीची दिलगिरी व्यक्त करण्याची जर अक्कल नसेल तर त्याला आपण एवढंच म्हणू की इनमॅच्युरिटी आणि कामाचा कुठला गंध नाही असं म्हणावं लागेल.
काही सल्ला देणार तुम्ही रुपाली चाकणकर यांना?
माझा सल्ला असं राहील की माननीय अजितदादांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्याला माननीय तटकरे साहेबांनी खूप विश्वासाने त्या पदाची धुरा दिलेली आहे. जर त्या धुरा सांभाळताना तुमच्याकडनं जर काही चुकीचं वक्तव्य गेले की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या माता भगिनी एवढ्या तुमच्यावर चिडलेल्या आहेत, तर एक दिलगिरी मागा. त्या असं डॉक्टर संपदाच्या आत्म्याला शांती मिळेल, तिच्या घरातल्यांना तेवढं समाधान मिळेल. आणि ते तर कुठलंही एक माणूस म्हणल्यानंतर खरं ही दिलगिरी केव्हाच मागायला पाहिजे होती.
उद्धव ठाकरे दौऱ्यावर आहेत आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ते पाहणी करतात शेतांची, त्या ठिकाणी त्यांनी टीका केलेली आहे राज्यातील तिन्ही प्रमुख नेत्यांवर आणि अजितदादांवर अनर्थ मंत्री म्हणून त्यांनी टीका केली आहे आणि नगरविकास खात्यावर सुद्धा त्यांनी नगर भकास मंत्री आणि गृहकलह मंत्री अशा पद्धतीनं टीका केलेली आहे.
एक तर सांगू का की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर टीका केली मी समजू शकते, एकनाथ शिंदे साहेबांवर केली समजू शकते, पण ज्या माननीय अजितदादांवर ते अनर्थ मंत्री म्हणतात त्याच अनर्थी मंत्रींना एकेकाळी सोबत घेऊन तुमच्यासोबत उपमुख्यमंत्री पदावरच होते, परंतु आपण आपल्या मुख्यमंत्रीच्या सर्व विश्वासाच्या आणि सगळी जी काही महाराष्ट्राची धुरा आहे, सूत्र आहेत, डेव्हलपमेंट आहे ती याच अजितदादांच्या सोबत राहून केलेली आहे. त्यामुळे उगीच अनर्थ मंत्री वगैरे म्हणून तुमचा दुपट्टीपणा दिसतो. तुम्ही दोघांवर केली ठीक आहे, ते त्यांचे कार्यकर्ते उत्तर देतील किंवा तो मी समजू शकते देवेंद्र फडणवीस साहेबांवर किंवा एकनाथ शिंदे साहेबांवर. अजितदादांना अनर्थ मंत्री म्हणण्यापेक्षा दोस्त मंत्री, सखा मंत्री आणि तुमच्या काळात मुख्यमंत्री असताना सरकार सांभाळणारा मंत्री ही उपमा देणं खरं उद्धव ठाकरे साहेबांची गरज होती. पण असो, आता विरोधक आहेत, त्यांना द्यायची असतील उपमा.
दानवेंनी पण आरोप केले, एक ट्विट केलं आहे आणि Parth Pawar यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. आणि कोरेगाव पार्कची जी जागा आहे ती 1800 कोटींची जागा होती, 300 कोटीत विकत घेतली, 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरली, अशा पद्धतीचा आरोप आहे. मोठा घोटाळ्याचा त्यांनी आरोप केला आहे.
दानवेंनी आरोप केलेला आहे. ही बातमी काल जी 24 तासला बघितली आम्ही, परंतु तुमच्या माहितीसाठी सांगते की याच्यावर उत्तर माननीय पार्थदादा स्वतः देणार आहेत. पण तुम्ही ज्या बातम्या दिल्या किंवा तुम्ही आत्ता काय म्हणला 1800चे 1600 आणि 1600चे 1300, तुम्हीच सांगताय ती सरकारची जमीन आहे. बघा, मी हे कुठली कागदपत्र तपासलेली नाहीत, परंतु तुम्ही जी बातमी चालवली त्याच्यावरनं सांगतेय की जर ती सरकारची जमीन आहे तर ती विकता येत नाही. त्याच्यामध्ये मीडिया माध्यमांनी त्याची आत्ताची व्हॅल्यू ॲझ्युम करून त्याच्यानुसार 21 कोटी जे म्हणलेले आहेत त्या स्टॅम्प ड्युटी, जर सरकारची जागा विकताच येत नाही तर स्टॅम्प ड्युटी बुडवण्याचा प्रश्न येतो कुठं, असं माझ्यासारख्या कायद्याच्या विद्यार्थिनीला प्रश्न पडतो. दुसरी बाजू तुम्ही सांगितलं की ती महारवतनाची आहे, 2007मध्ये त्याचे व्यवहार झालेले आहेत. 2007मध्ये समजा तुम्ही आहात आणि तुम्ही त्या त्या कम्युनिटीचे आहात आणि तुमच्या आजी आजोबांनी खरेदी खत करून ती प्रॉपर्टी दिली, आता तुम्ही उठायचं 40व्या वर्षीत आणि ते बेकायदेशीर होतं, हे कायद्याला धरू नये का? हे मी कागदपत्र बघून नाही, तुमच्या बातम्यांवरून सांगते. त्याच्यामुळे कोणताही घोटाळा नाही. दानवे साहेब असतील, विरोधक असतील, यांनी कोणतेही आरोप करताना त्याची शहानिशा करून करावी. त्यामुळे आणि पार्थदादांनी स्वतः सांगितलंय कोणताही घोटाळा नाही, मी 2 दिवसामध्ये किंवा मी त्याच्यामध्ये बोलणार आहे. त्याच्यामुळे आमच्यासारख्यांनी बोलायचा विषयच येत नाही. तरी बातमीवरनं जो काही आम्ही शिकलोय, कायद्याची विद्यार्थिनी आहोत, ते तुम्हाला हे करून सांगितलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, रायगडचं नेमकं चित्र कसं असणार आहे? कारण तिकडे जो वाद आहे आदिती तटकरे विरुद्ध भरत शेठ गोगावले, हा वाद अजूनही धुमसतो असं म्हणावं का? कारण भाजपसोबत युती करूया पण शिवसेनेसोबत युती नकोच अशी भूमिका कार्यकर्त्यांनी बैठकीमध्ये घेतल्याचं समजतंय.
स्थानिक स्वराज्याच्या ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या त्या तिथल्या स्थानिक लेवलला होणार आहेत आणि तिथे माननीय सुनीलजी तटकरे साहेब आहेत, आदितीताई आहेत आणि अजितदादा आहेत, ते बसून निर्णय ठरवतील की कोणासोबत घ्यायचंय कोणासोबत नाही. आणि कार्यकर्त्यांची जर मागणी असेल तर तशी ती पक्षासमोर ठेवली जाईल आणि वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील.
शरद पवार म्हणतात की भाजप सोडून कुणासोबतही युती करण्यास तयार आहे, माहिती येते सूत्रांकडून, काय म्हणाल?
शरद पवार साहेबांचा पक्ष हा वेगळा आहे, त्यांना अधिकार आहे की त्यांनी कोणासोबत युती करावी का नाही करावी. त्याच्यामुळे आता निवडणुकीचं धामधूम सुरू झालेलं आहे. जो तो पक्ष त्यांचे त्यांचे निर्णय घेण्यात व्यस्त आहे आणि आपला पक्ष कसा निवडून येईल, आपले लोकप्रतिनिधी कसे निवडून येईल याच्यासाठी त्यांची प्रत्येकाचीच धडपड आणि काय म्हणतात निवडणुकीचे सगळे सूत्र, शस्त्र, अस्त्र किंवा रणनीती चालू आहे.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो आपली भूमिका मांडलेली आहे आणि Parth Pawar हे लवकरच या संदर्भात उत्तर देतील, जे आरोप त्यांच्यावरती होत आहेत त्याबद्दल नेमकं काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन सिद्धेश नाईकसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.